Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आमदार अण्णा बनसोडे यांच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये स्थान मिळावे यासाठी पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या शहराध्यक्ष अजित गव्हाणे व विविध सेलच्या वतीने पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जोरदार मागणी केली आहे. राज्यस्तरावर मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू असताना आमदार अण्णा बनसोडे यांचे नाव मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आघाडीवर असून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खात्री आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या सत्तर वर्षाच्या अनुशेष बनसोडे यांच्या मंत्रिपदामुळे भरून निघेल असा विश्वास पक्षाचे अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी व्यक्त केला. अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून राज्यभर ओळख असलेले आमदार बनसोडे यांच्या शहरातील दांडगा संपर्क तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पिंपरी विधानसभा मतदारसंघातून खासदार श्रीरंग बारणे यांना मिळालेल्या मताधिक्य यांच्या बळावर आमदार बनसोडे यांना मंत्रिपद मिळून शहरातील सामान्य कार्यकर्त्याला व समाजाला न्याय मिळेल, न्याय देण्याचं काम होईल अशी खात्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. शहरातील विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार बनसोडे यांना मंत्रिपद मिळावे या आशयाचे निवेदन उपमुख्यमंत्रीकडे पाठवले आहे. यामध्ये शहराचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, महिला अध्यक्ष कविता अल्हाट, युवक शहराध्यक्ष शेखर काठे, युवती अध्यक्षा वर्षा जगताप, सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष संजय अवसरमल, ओबीसी सेलचे अध्यक्ष विजय लोखंडे, कार्याध्यक्ष अफजल शेख, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष युसुफ कुरेशी, सेवादल शहराध्यक्ष महेश झपके, झोपडपट्टी सेलचे शहराध्यक्ष संतोष निसर्गंध या आदी पदाधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. एकंदरीत शहरात आमदार बनसोडे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी जोरदार मोर्चेबांधणी होत असताना दिसून येत आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.